हरी, जय अडबंगनाथ. आपल्या सर्वांना धन्यवाद. आज ऋषीपंचमी आहे. आजच्या दिवशी आपल्या ऋषीपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खऱ्या अर्थाने हे सण 2-3 सण आहे ते जोडूनच आलेले असतात. हरतालिका, त्यानंतर गणेश चतुर्थी आणि आजची ऋषीपंचमी, हे 3 दिवस जे आहे ते अत्यंत पवित्र आहेत. गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, कारण गणेशाच्या आगमनाने सर्वत्र समाधान प्राप्त होत आहे. कारण गणपतीच्या कृपेने जीवन धन्य होतं, सफल होतं. म्हणून ज्ञानोबारायांना सुद्धा म्हणावं लागलं, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सोसन वेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. आणि म्हणून अशा या पवित्र दिनी सप्तऋषी, आज जी काही ऋषीपंचमी आहे, सप्तऋषींचं आव्हान करून, ऋषी गुरुदेवांचं आव्हान करून, ऋषीचं ध्यान करून, त्यांची पूजा अर्चना करून जीवन धन्य करावं. मग ज्या जगातील सर्व श्रेष्ठ ऋषी जे आहेत, वशिष्ठ, गौतम, आत्री आदी करून जे सप्त ऋषी आहेत आणि सर्वच ऋषी श्रेष्ठ असतात. प्रत्येक ऋषीच्या सानिध्यात, ऋषी गुरुदेवाच्या सानिध्यात जीवन जर गेलं तर जीवन धन्य होत असतं. कारण ऋषी, मुनी, साधू, संत या ज्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यामुळेच आपल्याला ही सनातन धर्माची परंपरा अविरत अखंडपणे सदैव सातत्याने समजती आणि कळती आहे. आणि त्या ऋषींची कृपा, त्या ऋषींचे आशीर्वाद म्हणून आपलं जीवन धन्य होत आहे. आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने काही जीवनामध्ये दोष घडलेले असतात, ते दोष नष्ट करण्याचा दिवस म्हणजे ऋषीपंचमीचा दिवस आहे. गंगेचं स्नान करावं, ऋषीचं ध्यान करावं आणि साधू संतांचे आशीर्वाद घेऊन जीवन धन्य करावं. कारण आज गंगेच्या स्नानालाही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. भामानगर भामाठाण या ठिकाणी खऱ्या अर्थाने अडबंगनाथ हे महान ऋषी आहेत. अडबंगनाथाची जो कोणी सेवा करतो, दर्शन घेतो आणि या ठिकाणी अडबंगनाथासारख्या अग्निदेवाचा अवतार असणारे हे ऋषी, हे संत आणि गोदावरीच्या कडेवर गाव असणारे हे भामानगर भामाठाण खऱ्या अर्थाने किती पवित्र आहेत. दक्षिण गंगा, दक्षिण वाहिनी गंगा या ठिकाणी आहेत. गोदावरीचं पात्र भामानगरमध्ये, भामाठाणमध्ये दक्षिणमुखी झालेलं आहे, दक्षिण वाहिनी झालेलं आहे. खऱ्या अर्थाने इथे अनन्यसाधारण महत्त्व या ठिकाणाला प्राप्त झालेलं आहे. सद्गुरू नारायणगिरी महाराज एक जगातील सर्वश्रेष्ठ संत होते, दुर्वास मुनीचा अवतार होते. त्यांनी वयाची 109 वर्षे आपल्या लोकात राहून कार्य केलं आणि अडबंगनाथांची हे स्थान जगाला दाखवलेलं आहे. आज ऋषीपंचमीचे अनेक लोक दर्शनाला दिवसभर चालू आहेत. विशेषतः महिलांचा सण म्हणून आज ऋषीपंचमी मानला जातो. कारण महिलांकडनं काही जे दोष घडलेले असतात ते दोष नष्ट करण्याचा दिवस म्हणजेच ऋषीपंचमीचा दिवस आहे. मासिक धर्माची जी काही पाळी असते, मासिक धर्माचे 4 दिवस जे काही असतात त्यावेळेस खराब रक्त निघून जातं आणि त्यावेळेस महिला अशक्त झालेली असते. म्हणून आपली ही जी परंपरा आहे की 4 दिवस महिलांच्या हाताने कुठले काम करू नये, त्यांना आराम घडावा आणि विश्राम घडावा म्हणून आपली ही काही 4 दिवसाची जी परंपरा आहे मासिक धर्माची, ती आज त्याच्यातनं जे काही दोष घडलेले असतात ते नष्ट करण्याकरताच आजचा दिवस म्हणजे ऋषीपंचमीचा असतो. असे अनेक दोष जीवनामध्ये प्राप्त होत असतात. पावला पावली आपल्याकडनं पुण्य पाप हे दोन्ही घडत असतं. रस्त्याने चालता चालता पायाखाली मुंग्या मरतात. मुंग्या मेल्या ते पापच होणार आहे. काही जीवजंतू मेले तर पापच होणार आहे. पण ऋषी मुनी साधू संतांचं ध्यान केलं, साधू संतांची सेवा केली, ते पाप नष्ट होतं. म्हणून ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुर्वाक्य, मोक्षमूलम गुरु कृपा. आपल्याला कृपा करणारे या जगात कोण असेल तर गुरुच आहे. म्हणून असे ऋषी मुनी गुरूंच्या सानिध्यात जीवन जाऊन आपलं जीवन धन्य करून घ्यावं. आजचा जे दिवस तर खूपच महत्त्वाचा आहे ऋषीपंचमीचा म्हटल्यावर, कारण सप्त ऋषी जे आहेत त्या सप्त ऋषीच्या करता ज्यावेळेस भगवान शंकर लग्नाकरता तयार होत नव्हते, कारण सती माता जळून यज्ञात भस्म झाली आणि दुसरा अवतार माता पार्वतीने हिमालयाच्या पोटी मैनावतीच्या पोटी घेतला आणि मग त्यावेळेस सप्त ऋषी परीक्षा घ्यायला गेले होते. पण पार्वती मातेने त्यावेळेला हिमालयापासून जन्माला आली, पहाडापासून जन्माला आली पार्वतीने, सप्त ऋषींनी परीक्षा घ्यायला आले. त्यांनी एकच सांगितलं की माझ्या गुरुची कृपा झाली. नारद गुरु आहे मातेचे आणि नारदांनी सांगितलं की शंकर पती रूपात मिळणार आहे. सप्तऋषीने अनेक परीक्षा घेतली, परंतु माता पार्वती मात्र त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली आणि सप्तऋषीने आशीर्वाद दिले की जा, तुझी इच्छा पूर्ण होईल, भगवान शंकर तुला पतिरूपात प्राप्त होतील. आणि म्हणून असे ऋषीच्या आशीर्वादाने भगवान शिवाची माता पार्वतीचं लग्न झालं. पण त्यावेळेस परीक्षा घेण्याकरता सप्त ऋषीच आले होते. खऱ्या अर्थाने ऋषीचा आशीर्वाद असेल, साधू संतांची कृपा असेल तर अशक्य काही नाही. आपल्या सर्वांना पुराणातील अनेक कथा येतात. शबरी मातेने ज्या ठिकाणी ऋषीची सेवा केली त्या ऋषीचं नाव आहे मतंग ऋषी. मतंग ऋषीचं सानिध्य प्राप्त झालं. शबरी माता ज्यावेळेस वडिलांकडे असताना रात्रीतून बघितलं की ही पशूंची दावण आणि मदिराची माठ कशासाठी आहे, तर त्यावेळेस वडिलांनी सांगितलं, हे बघ शबरी, आपला जो कुळ आहे, आपली जी परंपरा आहे, आपण भिल्ल वंशात जन्माला आलेलो आहोत, भिल्ल कुळात जन्माला आलेलो आहोत. ही पशूंची दावण आणि मदिराची माठ कशाकरता आहे, तर हे फक्त उद्या तुझं लग्न आहे आणि लग्नाकरता हे सगळे पशु मारले जाणार, मदिरा पाजल्या जाणार. म्हणजे मदिरा पाजल्या जाणार आणि पशु मारले जाणार हे ज्यावेळेस शबरीला कळालं, शबरीने विचार केला की शबरी म्हणाले की माझा जन्म जर झाला नसता तर माझं लग्न झालं नसतं आणि लग्न झालं नसतं तर हे सगळे पशु मेले नसते, तर एवढे पशु मारल्या जाईल याला कारण जन्म माझाच आहे ना. शबरीने रात्रभर विचार करत झोप नाही घेतली. मध्यरात्रीलाच शबरीने घर सोडलं, परत घरी गेली नाही, जंगलात जाऊन राहायची. वडिलांनी सगळीकडे बघितलं, शोधाशोध केला, पण शबरी माता सापडली नाही. शबरी माता रात्रभर एक प्रवास करायची आणि दिवसात दाट झाडाच्या पानात लपून बसायची, तरी पण त्या ठिकाणी शबरी माता सापडली नाही. याचे दोन तीन कारण आहे. पहिलं कारण असं की शबरी माता रात्रभर प्रवास करायची, दिवसा दाट पानाच्या झाडात लपून बसायची आणि म्हणून भिलांचा राज्य शबर असणारा त्याला कप्पानं कप्पा माहिती होता जंगलातला, तरी पण ती शबरी सापडली नाही. याचं कारण ती रात्री चालायची आणि दिवसा लपून बसायची. दुसरं कारण असं होतं, तिथे एक उंट मेलेला होता, त्या उंटाचा आश्रय घेतला, कारण दुर्गंधीमुळे कोणी सेवक जवळ जात नव्हते. शबरीने विचार केला, एवढे पशु मेल्यापेक्षा एका मेलेल्या पशुचा आश्रय घेतला तर काय बिघडलं, म्हणून त्याच्या आश्रयाला ती लपून बसायची. शबरी सापडली नाही. असं करता करता जंगलामध्ये गेले. पंप सरोवरावरती एक ऋषीचा आश्रम होतं. त्या ऋषीचं नाव आहे मतंग ऋषी. त्या मतंग ऋषीच्या आश्रयाने शबरी माता त्या आश्रमात राहू लागली, सेवा करू लागली, पण गुरुच्या समोर कधी गेली नाही. कंदमुळं खावे, पाहुनी या झाडे, वरमाडुनी पाला, खाऊन या देवा आळवावे. शबरी मातेने मतंग ऋषीची सेवा केली. मतंग ऋषी त्या ठिकाणी सेवा केल्यानंतर अनेक वर्षांनी, दिवस नाही महिने नाही, अनेक वर्षांनी एक दिवस शबरी माता झाडलोट करत असताना शबरी गुरुदेव पंप सरोवरावरती स्नानाला निघाले आणि पंप सरोवरावरती स्नानाला गेल्यानंतर कुणीतरी आकृती चुळबुळ करते म्हणून दरडावून विचारलं, कोण आहे आपण? शबरीने त्या ठिकाणी लटलट कापणाऱ्या शबरीने सांगितलं, गुरुदेव मैं शबरी हूँ. शबरी, तू कोण शबरी आहेत, कुठून आलीस? सर्व परिचय दिला. महाराज मी तुमची शिष्यच आहे, पण तुमची सेवा करते. शबरी म्हणाली, सेवा करते? गुरुदेव म्हटले, कधी बसणं? म्हटले, महाराज अनेक वर्षे मी तरुण होते, आता तारुण्यात आलेले आहेत, आता तर वृद्ध झालेले, तेव्हापासून तुमची सेवा करते, जीवनभर मी तुमची सेवा करते गुरुदेव. मग लपून का केली? भीती वाटली गुरुदेव, कदाचित तुम्ही मला आश्रमात ठेवलं नसतं म्हणून भीती वाटली आणि आज तुम्ही मला प्रत्यक्ष बघितलं, दर्शन घडलं, धन्य आहेत गुरुदेव, मला आपण दर्शन दिलेलं आहेत, आपल्या चरणावर कोटी कोटी दंड प्रणाम करते. त्यावेळेस शिष्य म्हणाले, महाराज शबरी ही भिलीन आहे, नारी आहे, आदम आहे, तिच्या झाडलोटीने आपल्या कर्माला बाद लागला असेल आणि आपण जे शुद्ध कर्म ब्रह्मकर्म केलं त्याला बाद लागलेला असेल, तर शबरीची शिष्य उपेक्षा करू लागले. गुरुदेव म्हटले, अरे नाही रे, जाती धर्म भेद माणसाने केलेला आहे, देवाने नाही. शबरी ही असणारी पवित्र भक्त आहेत. त्यावेळेला पण शिष्यानी जुमनलं नाही. शिष्य काही लोक आपले गुरुला जाऊ द्या म्हटले, म्हातारपणामुळे गुरुची बुद्धी आता म्हातारपणामुळे दूषित झाली असावी, शिष्य निघून गेले. परिणाम एक झाला, शबरीची उपेक्षा केल्यानंतर पंप सरोवरावरती गेले, ते पाणी सर्व रक्तमय झालं. पळत आले शिष्य, म्हटले गुरुदेव एक चमत्कार घडला, सर्व पाणी रक्तमय झालं. गुरुदेव म्हटले बरोबर आहे, तुम्ही एक महान निशिम भक्त असणाऱ्या शबरीची उपेक्षा केली ना, त्याच्यामुळे हा चमत्कार घडला. काय करावं लागेल? काही नाही, ते तीर्थ घेऊन या, शबरीचे पाय धुवा आणि पाय धुवून पुन्हा ते तीर्थ पंप सरोवरात टाका, पूर्वज होईल पाणी. परिणाम ते पाणी आणण्यात आलं, शबरीचे चरण धुण्यात आले आणि ते तीर्थ पुन्हा पाण्यात टाकलं आणि पूर्वज पाणी झालं. शबरीचा अधिकार कळून आला.
आणि मग मात्र शबरीला तेव्हापासून एक पर्णकुटी बांधून दिली आणि आश्रमात माता शबरी राहू लागली. आणि अनेक वर्षे सेवा केल्यानंतर एक दिवस गुरुदेव निजधामाला जाण्याकरता निघाले, शबरीच्या आश्रमात आले आणि शबरीला सांगितलं, पोरी, आज मी आता चाललेलो आहे, माझा आता शेवटचा दिवस आहे, मी निजधामाला चाललो. मग शबरी म्हटली, रडतात का? म्हटले, हे आनंदाचे आसू आहे, कारण पोरी तुझी सेवा केलेली आहे, निष्ठेने ऋषीची सेवा केली, ऋषीने साधूची सेवा केली, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न झालो आणि तुला आशीर्वाद देतो. जगाचा मालक ब्रह्मांड नायक भगवान श्रीराम, त्याच्या दर्शनाकरता योग, तप, जप, साधना करावी लागते. तो भगवान परमात्मा तुला येऊन भेट देईल, कारण तू ऋषीची सेवा केलेली आहे, श्रद्धेने गुरुची सेवा केलेली आहे. तुला देवाकडे जावं लागायचं नाही, देव तुझ्याकडे येतील. हा माझा आशीर्वाद आहे आणि मला ते आनंद अश्रू आहे की शबरी तुला भेटण्याकरता साक्षात जगन्नाथ आज भेटायला येणार आहे. माता शबरी अत्यंत प्रसन्न झाली. गुरुदेव निजधामाला गेले. त्याच्यानंतर अनेक वर्षांनी भगवान श्रीराम शबरीला भेटायला आले. शबरीचा उद्धार केला, शबरीची बुरं खाल्ली आणि शबरीची कीर्ती जगात पसरली. याचा अर्थ काय आहे? शबरीनी ऋषीची सेवा केली, ऋषीवर निष्ठा ठेवली, गुरुवर विश्वास ठेवला, देवाकडे शबरी गेली नाही, शबरीकडे देव आले. हे ऋषी पंचमीचं वैशिष्ट्य आहे. ऋषीची कीर्ती आहे, ऋषीची महती आहे आणि ऋषीची कृपा झाली का असाध्य काही राहत नाही. म्हणून आज ऋषी पंचमीच्या दिवशी जो कोणी ऋषीच्या साधूच्या सानिध्यात राहून सेवा करतो त्याचं जीवन धन्य होतं आहे. आपण सर्वांनीही साधू संतांच्या ऋषीमुनींच्या सानिध्यात राहून आपलं जीवन धन्य करावं. जय हरी, जय अडबंगनाथ.